त्यात काकडे असतील.
जया औषध शिरत्या त्या दाजीबानी काकडी वर ना पडली हो.
थांब बापू, ती होय कर निबारा कर.
काय हो दाजीबा आवडीने दिली
हा ना,
आणि तुम्ही फुकून देता या.
शेतातलं काम केलं पाहिजे सगळं सगळं.
मग काय,
हा हा तुमची शेती बिती आहे का नाही तिकडे?
हा आहे ना गावाला.
हा हा म्हणजे काय?
आम्ही पण जाम काम करतो गावाला गेलो बाबा.
बापूची पण आहे आमची आहे.
हा हा म्हणजे काय काय तुमची जाते.
बापू तर जाम करतो शेतात काम.
ते तर दाजीबा तर ऐकतच नाहीत कोणाला काम कराय.
हा बाजरी काढायला ना बलरी असते त्याची.
हा बाजरी गहू.
हा बाजरी, हा बाजरी गहू ज्वारी बाजरी गाडी दादा न बलरी दादा न बलगड्या दादा.
हो हो.
होय बापू.
होय दोन बारीक बारीक लय मस्त पिल्ल आहे तिथं. You Tommy you, अरे देव कसली गुजरीत <laughs> बुकत माझ्यावर तू. पिल्ल कुठून आणल्यात तुम्ही? पिल्ल काय गोड बनवलाय इथं आवसा. आवसा लय छान बनवलाय. जागान बिगान कसला गोड आहे. तू चालला चालला कुठे चालला कुठं तू? एक घ्यायचा का आपल्याला पिल्लू? बारीक आहे का? छोटा आहे छोटा.
अरे बापू हर हर.
ओय कुत्र्या काय पळतोय तू. <laughs> बाबांना जरा चांगली मदत केली हा. वरच्या जाळ्याला नाही दाखा लावायचा,
नाही वरच्या नाही लागत.
चलो दोघ बदला ना लगेच झाला आता पण एक टाकाव ना.
कापून काढायला लागतंय ना याल.
हा ह्यो कापून काढायला लागतात.
आणि वरचा जाळा मग गोळा करायचा.
वरचा जाळा गोळा काढायचा, मग त्या पुढल्या वर्षाला परत उपयोग येत आहे.
हा हे हा ना, हा पुढच्या वर्षाला उपयोगी येतय.
हा यो बाई तीन चार वर्ष वापरतो ना वरचा.
ह्यो वरचा जाळा ना तीन चार वर्ष जातो ना.
हा हा
आणि ह्यो खालचा आहे त्यो
यो काढा लगेच आणला तोडून टाकला तो.
लगेच ना.
हा
हे बारीक आहे पातळ आहे एकदम.
पातळा पण तो कडायला भेटत नाही ना तो.
आणि ते निभारलंय असन बर.
हा
मग काय जाम मेहनत आहे तुम्हाला ब्या.
हो पहिला झिटा आणायचो ना, आता झिटा आता जाळी.
हा आता ही जाळी
हा म्हणजे ना हा
एवढं मोठं वावर पडलंय तरी पण शेळ्या जिथं वायच राहिलाय डावचा
हा नाही तर आपण मदत करतोय परत.
तिथंच वर कमाय आल्या त्या.
बोकड बोकड बापू बोकड welcome बोकड.
हा
दाजीबानी त्यांनी जरा मदत केली बाबांना.
हे याला वाढायची, त्याच्यामुळे बाबांचं बी उरागलं लवकर. आणि एवढाच जागा राहिला होता, पण मेंढ्याने शेळ्याने आम्हाला नुसतं उभं केलं इथं, कारण हे वरचा जाळा म्हणजे तुटायची भीती असते आणि हे चार पाच वर्ष त्यांचा जाळा टिकतो, त्याच्यामुळं मग त्याला जपून काढायचं असतं याल त्याचं.
हा
तर आता ते याल वरचं खाली वाढत्यात आहे आणि मग मेंढरा इकडे खात्यात आहे ते याल. तेव्हा दाजीबानी त्यांनी बाबांना मदत केली. होय दाजीबा?
हा ना कोखर
भाषा कशी आहे यांची?
ना म्हणजे ना
हा
ना म्हणजे ना का?
कशाचा पण येते ना.
अशी भाषा आहे का?
हा बरोबर ना बाबा?
बाबा कशी बोला तुम्ही एकदा.
ना बरोबर भाषा आहे ना, म्हणजे ना.
हा
ना म्हणजे ना का?
हा
हा
म्हणजे नाही का?
नाही
कुकर दा.
आणि पुढं काय बाबा?
हा
पुढची बोला.
पुढची काय ना सांगितलं का ना, म्हणजे घालून देवाची नाही हो, मेंढक्या बिंडक्या.
हा ना.
हा मेंढका मेंढका ना
मेंढ मेंढक्या होय.
हा ना
ना म्हणजे ना
तुम्ही मेंढराला काय म्हणता तुम्ही?
मेंढकी.
मेंढके का?
मेंढकी का?
काय
एकदा आमच्या तिकडं त्या अं, कातळाच्या वाडी का काय म्हणायचं तिकडं,
काय
मेंढर तिकडे गेलती ना, आम्ही मिठ्या हाणत होतो ना, आम्हाला ते तिथला माणूस आम्हाला मेंढूर म्हणे.
कात्राचवाडी कुठे आली?
तिकडं दारणी साईडला मोपाड्याच्या खालती आम्हाला मेंढूर म्हणे, मेंढूर मेंढरा बाहेर काढ.
हो
बाबांना चांगली मदत केली हा.
हो
पिल्ला तुम्ही पाळल्यात का?
हम्म.
दोन ना? ती तिथं कुत्री आलेली का?
दोन आहे.
कोणची?
कुठे?
ती का तिथं मगाशी आपण बघितलेली
हे शिदी शिरवर आणल्या.
सिद्धेश्वरीवरनं का? आता घरी नेणार का तुम्ही?
घरी नाही ना.
बाबाचं लय काम केलं बाबांनी ब्या. बारा वाजता सकाळी लागलं ना,
हा
मग आवसा लय भारी बांधलाय.
लय भारी बघा ना. तिथं काल त्या सोडून चालवला होता, तिथं किती राडा झालता, म्हणजे त्यांचा आपल्या बिराडासारखंच झालती तारा
हम्म.
जायच्या दिवशी सगळा गोळा.
आम्ही पण जा जाम शेतात काम करतो गावी गेलो.
हा हो हो. पण तुम्हाला मरायला काम करायला तू पाऊस पडले तेव्हा तिकडे पोचतात.
नाही बाजरी टायमाला असतो ना तिकडे बाजरी.
हा हा
पाहुणचार आहे आता.
मग काय चांगला पाहुणचार आहे.
बापू ये हो.
दाजी बघ बाबांना द्या,
मग घेईन
घ्या घ्या घ्या.
घ्या घ्या घ्या.
घे.
मस्त बाकी चहा बनवलाय अगदी इथं आवश्यावर कोरा.
हा ताईंनी मेंढर चरत होती तर त्यांनी केला आपला आता चूल पेटून, बाबा बोलले चहा कर.
हम्म.
मग आपल्या इथं आता माणसं आज बसल्या म्हणजे चहा पिला तर बरा होईल ना.
मग काय बरोबर आहे.
मग दाजीबा कस काय, बरं आहे ना?
धर पाणी बाबू, पाणी धर की.
बरं
काकड्याने बरं झालं का जरा?
बरं झालं.
मारतीन चांगल्या मस्त काकड्या आणल्या.
आताच घरून आला.
पाण्याची बाटली खपली काय?
गेला पिऊन
वाय
खापेल तर काय प- पाण्याला बरंच गणगोत असत.
गणगोतानं ऊन लागतं त्यामुळे ताण बी लागते ना. मला बी देवायचा
उन्हाळा दिवशी.
उन्हाळा दिवस. उन्हाळा आता सुरूच झाला.
तुझा मिंट्या गेला थाना, मिंट्या गेला थाना, मिंट्या.
हा मग पळत जा.
उन्हाळा सुरू झाल्यामुळं माणूस जेवण कमी पाणी जास्त वाढणार आता.
हम्म आज बा नाही बाप्पू जया.
जायची पोरगी हाय बारकी पण हाय आत्या पुरी पशी, आणि मामा नसल्यामुळं मग ती पण आली मीडिया. मस्त आता दाजीबाच्या चरत्या ह्या इकडं आणि आमच्या इकडं, आणि मधीच जाया उभी.
आता मस्त मस्त मिनिट एवढ्या पांगलं आता, पर त्यांना इशारा दिला तर अख्ख्या गोळा होणार.
हा करायच्या गोळा,
हा
इशारा देऊन गोळा करायचा म्हणतात लगेच.
तेवढा तेवढा विश्वास असतो मेंढक्यावर मेंढ्यांचा.
बरोबर आहे मीडियाचा. आणि मेंढक्याचा पण मीडिया विश्वास आहे की गोळा होऊन लगेच येणार आपल्या म्हणून.
हा
मग काय लांब येते तर पाण्याला ती पण
मग काय
वाट्यात काट्यात न कुट्यात न मस्त वाट बनवली.
वर काय पडलं
हा वाण्यार पडलं काय? अहो वाण्यार बी असते नाही कोण जंगलात या.
बाय इथं जरा कुठं आहे पाण्याचा? हा
कुठं हाय का जरा?
अरे बाबा तुझी बारकी पोरं पण आलते काय वरती आहे का अजून? हो का मीच वाटतं जरा ठीक आहे इथं.
हा कुठं आहे? पाणीच वाहतोय ना, लय गार आहे ना, पिया जरा. भरपूर लांबनं पाणी येतोय ना.
नारळगत पाण्या.
गार तर कसला असेल. आता दुसऱ्या काकडीच्या वावरात चालल्यात आहे. हा मिनिटाला पळतच निघल्या मोर.
आईया
पर घरा बिरा उद्ध्वस्त केली वाटतं त्यांनी. म्हणलं इथला आवसा उद्ध्वस्त केला वाटतं त्यांनी. हिथनं घातल्या मीडिया. अरे देवा देवा, वाट
पिल्लू, तुला काय पाहिजे? काकडी खायची
गर्दी होती काय कोणा आता.
मोठे आता काकडी.
वय ठर ठर काय पळत आल्या.
थंडगार पाणी आहे, पाणी आहे ना.
मग काय पर्यटनला आल्यावाने आलो या थंड हवेच्या ठिकाणी. दाजीबा धरा पाणी.
हम्म.
दाजीबा मला म्हणतात पाण्याला गेली वहिनी काय फळ आटली होती का काय?
<laughs>
आता बोलल्या चालल्याशिवाय तरी आहे का?
हा ना,
म्हणे ना बोलल्याशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही. हा धरा
मग काय तसं पण होते. लगेच पाणी गारा. मी वाज पेरून पळालो एकदा.
लईच पाणी गार, लईच पाणी गार.
मी मग पिली, पोटभर पिऊन आले बाय. भाकर खायची होता दाजीबा?
जाय पिली ना पाणी.
पिली जायला दिलं. भूक लागली अहो मला. मी सकाळी अर्धी भाकर खाली आणली बाय दोडक्याचा ठेसा आणि भाकर आणली.
हा ना.
काल नेलेलं दोडकं.
हम्म. मस्त बघितलं आयडिया आहे जाळा काढायच्या. <laughs> आम्ही वाघर गोळा करतो तरीच गोळा करताय तुम्ही माझं जाळा, बरोबर नाही?
हा करते आईला आणि बाबांना जरा मदत.
<laughs>
मदत केलेली चांगली असते नाही होय?
हा
लवकर होईल, लवकर होय.
मेंढरा पण चरतील आपली,
आपल्या बी मेंढराला खायला भेटल. ह्याच्यात जाळा काढल्याशिवाय मेंढरा उठून जमत नाही चार.
मेंढरा गुतून बसतील.
मेंढरा बसते गुंतून त्या जाळ्यात.
होय बाबा, हे कमराला कोयता बांधला, ह्याला काय म्हणायचं? आकडी ना, लय मस्त आहे.
हो
आता हे तुम्ही मोडून नेणार का सगळा?
हा, अरे काय त्यात मोबाईल ठेवलाय?
मामा तुमच्याकडे कुत्र्याची पिल्ल आहेत वाटतं. <laughs>
ती होती घेतली इकडे सगळे.
हा का?
हॅलो, ये रे औषध
येली का ती?
ये तू.
किती पिल्ल आहेत?
कसली पिलं?
एकच आहे.
एकच आहे का? किती झाली ती?
काय नाही.
हा का? मस्त बनवला होता रायाला
कुत्री सगळे आम्हाला येऊन नव्हती तिथं.
हे ना.
हा हा, रजा येते ना.
मग अशा कुत्री येऊन नव्हती तिथं.
आता निघला का तुम्ही birhad घेऊन आता घरी?
हा
झोपायला लयच भारी बनवला होता.
<laughs> किती दोन तीन महिने राहिला का?
ना एक महिने.
हा का? लवकरच होऊ लागला मग. आता हे डोक्यावर न्यायचं का इथनं?
हम्म.
भरपूर जड लागल ना डोंगरावर जायचं म्हणल्यावर. मगाशी तिथं पण त्यांचा पण birhad गेला.
जया
तुमचं काय काकड्या काय चाललंय काय?
काकडं काय चालली माझं
पोरण बिरण बारीक बारीक त्यांची बी हो. निघलं वाटतंय दादाचं बी birhad. निघला वाटतं तुमचा बी birhad.
त्याला यो
आता ती पाठी येणार का तुमच्या?
हा
आणि पिलू?
पिलू राहतो इथं.
अरे बाबा,
आता बरं घरी का डायरेक्ट?
मगाशी बी पाच सहा जण गेली बघ.
हम्म. चालू शॉर्टकट.
मग काय आता परत एका खेपाला येते. अजून लय पसारा राहिला त्यांचा.
हम्म, त्यांचं स्थलांतर झालं आज.
हा ना, आपलं गोड्या होतं पण यांचं डोक्यावर चाललंय आता.
हा ना, आता काय बरंच लांब
आता हे येऊन माघारी सोडून येणार सगळं.
बाना चालली बा मी तिकडले तर मग
होय पोरांना या मेंढरा वळवाय चला, या या सगळ्यांनी.
बा नाही मस्त बाकी आता औषध बसल्या.
हा माता बसली या, मजा वाटते हो.
हा ना होय बापू, कसं काय वाटतंय?
हा
हम्म, बरी वाटते मजा आहे.
आता मेंढराचं बी चांगलं बागलं फुगटल्या तर या.
आज उद्या मोडतील त्या.
म्हणलं आपलं बागवावं जरा आता.
हम्म.
हो ना,
कागदात घातलं जरा काय होतं, भाकर मऊ राहते मग. गाय गाय गा बांधली एक भाकर एक दीड
दे बापू.
हम्म.
घेवाय दाजी बा. अहो खायची वळीला पळी जायला वाय जाय जायावर तिकडे पडायला जाय ये ना आड्या लाजती जाया जरा.
हा लय जया वाजला असते अर्चना करत ना पहिले अर्चना पण अशीच करायची. <laughs> नवीन आहे ना जया व्हायची.
हम्म दोडक्याचा ठेसा बनवलेला आहे काल नेलेला. भाकरीने वदा झाला जरा जरा दाजी
एवढं
घ्या तुम्हाला जरा घेऊ
घे. हा घेतो घेतो, बसा तुम्ही.
आम्ही जीव का मग जायला तुम्हाला ठेवते मी दाजी खातो.
हम्म, हम्म. चालेल. कसं काय बापू दोडक्याचा ठेचा आहे, इंटर नाही खाऊन तिथं.
एक नंबर आहे.
हम्म.
<laughs> जया येणार नाही इकडं, जयाला बोलली होती ना.
आणि जाया ये ना आणि जायला असते म्हणजे तू खान मग मला दे गपचूप.
<laughs> नाचते अशी म्हणली ना खरं दिवायच मला पण चल
हम्म ठेचा म्हणतात.
इकडं शिरोळचा ठेचा म्हणतात.
हा
जया
गाय गाय घेतला डब्यात सकाळी मेंढराला उशीर झाला.
अरे जया भाकर खायला या. सांगा तुम्हाला येऊ आला जेवायचा. होय
चांगला मस्त आला बकरी देते का जेवण.
हा ना, आता बापू त्या साईडला मी या साईडला.
काय झालं
हम्म.
मेंढराला चारा माग मसलंय पण त्यांचं म्हणणं कसं मोरचं खायचं.
हा असं आहे. मोर जाळा काढायचं त्यांचं काम चालू आहे, त्यात गुत्त्याला ती म्हणते रे जाळा काढल्यावर मग चारा.
हा ना
बसा लोक.
मस्त बाकी चाललंय दोघींचा जेवणाचा.
आईने शिरवली दिली जामच
भरपूरच दिली ना?
भरपूर दिली. आता ते घ्यायला लागतात बांधून. शेल देता का तुमची का दहा रुपये? हाय हाय बाकरीच बाक नाही दिली माहिती जायला पण दिली.
आहे ना, भरपूरच दिली. हा दोन तीन होतील चटण्या, दोन तर होतील.
हा कालवण होईन
मग कालवण पण होईल.
बसन काय
हम्म. हे शिरवली म्हणजे एकदम मस्त पाहिजे आहे.
भाड
खायला लागतं कोकणातली, चवीला भारी असते शिरवली.
कसलं मागाशी लागली चटणी त्याची ठेसा.
हम्म.
हा असल्याची चटणी लय भारी होती ठेसा कवळ्याची.
काय काय मांडा वाजून चालू आहे त्यांचं, काय काय आता झालं ते मोकळं.
हा काय काय मोडलं
जया आणली होय भाजी शिरवली.
निघाली घरी ती. पाणी चांगलं आहे नदीला, नदीला म्हणते आपलं होळाला वाहत आहे ना. हा
आज वर जाम पाणी होता ना, अजून आहे ना.
बाबा बाबा जामच कपडे धुतले तर या.
जरा निघाली ना तुमची.
आणि अजून आमचा मोडला ना.
काय काय की गेली चालले तुमचा नाही मोड लावून
हा, काही जण चाललं ना.
ती डोक्यावर घेऊन गेली. जवळ आहे का?
सोनारवाडीच ना.
हा,
जवळ आहे का इथनं?
मग त्याला काय करशील बाय?
मग हा ना पुढं गाड्या बघायच्या.
आपल्या पोटाला भूक लागली म्हणजे
बापू बापू त्यांचं ते वाचतंय वाचतंय.
गाड्या तरी का फुकट येतात का?
वर वर नको जाऊ दे, वर नको जाऊ दे.
ना.
पैसा द्यायला लागतो त्याला.
हे काय
पिशव्या
हा
पिशवी आपल्या दुयाला आणल्या असत्या,
धुवायला सामान न्या लागत ना.
दसऱ्याला उतारला होता खाली तुम्ही?
हा, दसऱ्याला.
दसऱ्याला
हा, दसऱ्याच्या अगोदरच.
अगोदरच ना दसऱ्याला लागण केली म्हणून.
हा, पाऊस भरपूर पडत होता ना,
हा तेव्हा इथं पाणी वाचले असेल, असं मोठं असेल पाणी.
भरपूर होता. हा, यो यो खाली बघ धबधबा आहे इथे,
भरून चालला असन
अहो
लोक पक्की धबधब्यावर येत आहेत.
बारा पर्यटक म्हणून
बघायला ना.
हा, ही सगळी लोक बसतायत सगळी
आणि इथं पाणी प्यायचा तुमचा हे कुठे
इकडे म्हणून
पियाला.
काय आहे तिकडं?
काय ना असं विहीर असो.
दौरा आहे का
हा
तुम्ही बनवलाय का?
हा हा हा, पण ती वरती जावं लागल.
आणि ते तिथनं आणता का पाणी? आता प्यायला भेटन का आम्हाला? वरती आहे ना?
हा, तो धरण बांधला त्याच्या वरती.
हा का?
हा,
हम्म.
इथं धबधब्यावर श्रावणाच्या महिन्यात भरपूर लोक येतात.
येतात ना सर्वांनाच्या महिन्यात का?
फिरायला ना?
श्रावणाच्या.
हा पर्यटनला येत असत्यान.
तुम्ही दोन चार महिने काढले माझे इथं, दोन चार महिने तुम्ही काढले.
हा, आणि इथं इथं
हा.
हा तोडावल्या तोडावल्या त्यांचे कपडे. आता हे सगळा धुना बिना धुवून चालवला का? हा ते कपडे इथंच धुतले का वरती का?
हा इथंच वरती
तुमचा अजून मोडाचा राहिलाय का?
आमच्या नामवर
हा काय काय गेली आता डोक्यावर घेऊन?
त्यांची अदुगारची लागवड होती, त्या लोक चालली त्या.
कोणाची ती गेली त्यांच्या अगोदरची होती का?
हा आणि आमची मागची होती.
हा का? हा हा
त्यांची लवकर लागवड असते, त्यांच्या लवकर आटो.
मग काय? हा बरोबर. हा लवकर लावल्यावरती लवकरच सुटती ना. वागू तुझी चांगली मजा आहे नाही होय?
नाही तर बांधारा बनवलाय.
हा
तो बांधारा तर त्यांनी पाणी अडवून धरलं.
खरी गोष्ट आहे, त्यामुळेच हे पाणी दमाने खाली चाललंय.
हा, आणि मग इथून इंजन टाकून मग पाणी काकडलं थोडी.
मग काय भारी आयडिया केली. हा
बोला आता बाहेर बोला बापू.
अरे डावरा कुठे?
दौरा आहे वर
प्यायचंय का पाणी? प्यायला का पाणी?
हा मस्त बाकी पाणी पेलंय धमक्या धबधब्याला.
लय जोरात धबधबा या.
हा लय जोरात
वागू वागून खासदार काय धबधबा बघाय आली काय? अगदी मस्त धबधबा आहे इथं. वागू पवायला? अरे पवाय गेलास? पवायला जा जा जा, बस जरा त्यात बस. हा खासदार इथं बसला. काय र ते इथं बसला या डावऱ्यात. मस्त धबधबा या, लय भारी. असं
पावसाळ्यामध्ये इथं
असल्या मायच्या महिन्यात मोटरच्या पाण्यासारखं पाणी चालतं या.
हा ना मायच्या माई.
वागू बी गेलाय मोर.
हम्म.
तेव्हा तिथं ते पानं गुतली, तेव्हा पानं गुतल्यामुळं
हो होय, या पावसाळ्यात या असं पाणी जोरात इथं खाली पडून ते खड्ड्यात आदळत असं खा.
लाट लाट उडल्यावानी उडत असल लाटी.
हा जिकडं तिकडं असं त्याचा जिकडं तिकडं असं पाऊस पडत असेल तिथून पाणी खाली जोरात आदळत असेल ना.
हा मग काय हवा. ते आई म्हणत होती ना इथं फिरायला आली की इथं येत्यात लक्ष कराय, म्हणजे मजा करायला.
मला ह्या साईडला
वाघ तर पवायच गेला.
लय मस्त बाकी धबधब्यातच गेला खाल्या. खास खासदार पण मस्त पावला होता.
खासदार इथं पावला.
होय बा नाही पावसाळ्यामध्ये इथं कसं काय असेल वर?
हा इथं वय
हा
लाटी लाटी येत असते त्या बदा बद पाणी पडत असं वरून रप्पा रप्पा रप्पा.
मेंढरामुळं आपण कितीतरी निसर्ग सान्निध्यामध्ये फिरतोय.
आणि आज फिरलो किती वर लागल्या टोकाव ना.
हा पर <laughs>
दोन खोंदी पास केली, तिसऱ्या खोंद्यात आलोय आता.
नाही तिसऱ्या खोंड आहे, तिसरा खोंड म्हणायचं.
खोंड
हा वाढ. तर आता माहीचा महिना निघाला तरी म्हणजे फेब्रुवारी महिना निघाला तरी पाणी वाहतंय अजून.
वाहतय ना.
हा
आला वय आला पवन पावला ना. अजून महिनाभर पाणी भेट नाही.
फेब्रुवारी महिन्यामध्ये पाणी आहे म्हणल्यावर पावसाळ्यात किती पाणी असेल ते दसऱ्यापर्यंत पाणी जोरात असेल.
हा ना.
हा
मग
दसरा म्हणजे ऑक्टोबर महिन्यापर्यंत.
त्या टायमाला तर बदा बदाच पडत असन. होय असल्या जाग्यावर दुनन बिनन दुयला कसला गोड खडो किंवा गोदड्यान बिदड्यान आपटायला.
ए हा वाघ हाड वाघ गप यो यो.
हिरातनं दोन चार बारे हातपाय धुवून होतेच आपला.
मग काय आता काय होते, धूळ पण उडती ना.
जिथं पाणी गाव तिथं धुया लागतंय. मेंढराची झाली वाटतं मेळ.
तर आता मस्त बाकी मेंढरा पाणी पिली, आम्ही पण हात पाय धुला आणि आता निघालो पुढच्या दिशेने.
चालले काठी.